श्री गणेशाय नमः. ओम श्री परमात्मने नमः.
आत्मने नमः.
अथ पंचमोऽध्यायः.
ध्यायः
संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च संसृति यच्चयतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्.
कर्मणां कृष्ण पुनर्योगं च संसृति यश्रेयतयोरेकं
मग पार्थ श्रीकृष्णा ते म्हणे, हा हे कैसे तुमचे बोलणे, एक होय तरी अंतःकरणे विचारू ये.
पार्थो श्रीकृष्ण
मागा सकळ कर्माचा संन्यास, तुम्हीच निरपिला होता किर बहुवज.
कर्माचा संन्यास होता तरी कर्मयोगी अतिरस कुठितसा पुढती अर्थ हे
तरी कर्मयोगी के अतिरस पोखितसा कुडती. ऐसे द्व्यर्थ हे बोलता अमानेन तयाच्या चित्ता.
चित्ता आपुले अनंता मजनो ऐके सारते
आपुल्या चाडे श्रियांता व मजनो हे, ऐके एक सारा ते बोधिजे. तरी कनिष्ठचे बोलीजे, तरी अनेके काय सांगेजे तुम्हा प्रती. तरी याचे लागी तुमते म्या रावळासे विनविले होते. जे हा परमार्थ ध्वनी ते न बोलावा, परी मागील असो देवा. आता प्रस्तुती उखल देखावा, सांगे दुही माझे बरवा मार्ग कबन. जो परिणामेचा निर्वाळा अचुंबित ये फळा आणि अनश्रिता प्रांजळा सापेयाची.
प्रांजळा जैसे निद्रेचे सुखन मोडे आणि मार्ग तरी सांडे देव म्हणजे
तैसे निद्रेचे सुखना मोडे आणि मार्ग तरी भवसाल सांडे, तैसे सुखासना सांगडे सोपे होय. येणे अर्जुनाचने बोले देव मनी रिजले, मग होईल्या एके म्हणे तरी संतोषोनिया.
येणे अर्जुनाचे बोले देव मने म्हणे तरी
देखा कामधेनु वैसे माय सदैव दया होये.
एका कामधेनु ऐसे माये
तो चंद्र हे परिला हे खेळावया.
तो चंद्र परिलाये खेळावया पाय शंभोची प्रसन्नता उपमन्यूची आर्ता शिराब्दी
पाय श्री शंभूची प्रसन्नता तया उपमन्यूची आरता. काय शिराब्दी दुधबाता देजेचे ना.
ऐसा उदर्याचा पुरवठा कृष्णा पुजार्या सुभटा का सर्व सुखाचा वसवटा तो चिनो आय कायसा गोसावी लक्ष्मीकांतायसा आता आपल्या मागावा म्हणून अर्जुनाचे म्हटले
तैसा उदर्याचा कुरुटा श्रीकृष्णा पधारिया सुभटा. का सर्व सुखाचा वसवटा तोची नोहावा. एत चमत्कार कायसा गोसावी श्री लक्ष्मी कांतायसा. आता आपल्या सभेसा मागावा की. म्हणून अर्जुने म्हणी तले ते आसुने रदिदले तेचे सांगेन बोलले काय कृष्णे.
तोच सांगेन बोलले.
श्री भगवान उवाच संन्यास कर्मयोगस्य निश्रेयस करा उभौ.
भगवान निश्चय यश करावो
तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते.
कर्मयोग विशेष.
तो म्हणेगा कुंती सुता हा संन्यास योग विचारिता मोक्ष कर तत्वता दोन्ही होते. तरी जाणाने ना सकाळा हा कर्मयोगे किर प्रांजळा जैसे नावस्ते आबाळा तोय धरणी तैसे सारासार पाहिजे तरी सोपाचे राहिजे हेनी संन्यास नाही जे अनायासे.
का कर्मायोग प्रांजळा ऐसे नाव श्री आबाळा तो तरणी ऐसे सारा सार पाहिजे तरी स्वापा हाती देखिजे त्याने संन्यास पण नाही जे अनायासे.
आता याचे लागे सांगेन तुझ्या संन्यासियाचे चिन्ह मग सहजे अभिन्न जाणसी तू.
आता याचे लागे सांगेना तुझा संन्यासाचे चिन्ह
नेयस्य नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्व हि महाबाहो सुखं बंधात् प्रमोच्यते.
यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्व हि महाबाहो.
तरी गेलियाचे सेन करे न पवता चाडन धरे सो सुनिश्चय अंतरी मेरुदयचा आणि मी माझ्या ऐसे आठवण विसरले दयाचे अंतःकरण. पार्था तुझी संन्यासी जाण निरंतर जो म्हणे ऐसा झाला संगीतोचे सांडिला म्हणे सुखी सुख पावला खंडित.
आता तो संन्यासी जाण निरंतर तो म्हणे ऐसा झाला संगीतोची सांडेला खंडित. आता गृहाचे का गवे जे काही नलगे ते जावे इथे झाले स्वभावे निसंग म्हणून तेथे अग्नि विजून जाये ते मग ते राखून केवळ होय तैसे कापूस घेऊन तैसा असते उपाधी ना कळे तो कर्मबंदी त्याचे बुद्धी संकल्प नाही म्हणून कल्पना सांडे तैसे का संन्यास घडे.
आता गृहादिका गवे ते काही नलगे जावे जे घेते झाले स्वभावे निसंग म्हणून देखे अग्नी भिजून जाये मग जे राखून केवळ होये तै ते कापस घेऊसी जे परी तैसा देणे उपाधी ना कळे जे कर्मबंदे तयाचे बुद्धी संकल्प नाही म्हणून कल्पना जे सांडे ते जगा संन्यास घडे. ये करणे दोन्ही सांगडे संन्यास योग सांख्य योग पृथक बाला प्रवदंती न पंडिता.
सांख्य योग पृथक बाला वदंती न पंडिता एकमप्यास्ति सम्यम उभयोर्विन्दते फलम तरी पार्था
एकमप्यसित सम्य उभयोर्विन्दते तनम. एरवी पार्था जे मूर्ख होती सर्वता ते सांख्ययोग संस्था जाणते केवी सहजे ते अज्ञान म्हणून म्हणते ते अभिन्न. एरवी दीपा प्रत्येकायानान प्रकाशाती पै सम्यक एके मनोभवे जे देखिले तत्वागवे. दुही ते ऐक्य भावे मानते गा यत् सांख्य प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते.
तत्सांख्य प्राप्यते तद्योगैरपि गम्यते एकं सांख्यंच योगंच
एकं सांख्यंच योगंच यः पश्यति स पश्यति.
पश्यति आणि सांख्य पाहिजे तेच योगी गमीजे म्हणून ऐक्य द्वैते सहजे जसे आकाश आणि अवकाशा भेद नाही जायचा
आणि सांख्य जे पाविजे तेच योगी गमिजे. म्हणून ऐक्य दोही ते सहजे आपरी देखे आकाश आणि अवकाशा वेदना हे जैसा तैसा ऐक्य योग संन्यास ओळखतो. तयासी जगी पाहाले आपणे पेतीनेचे देखिले तया सांख्ययोग जाणविले भेदविन.
जगी पाहिले आपण पेते देखिले हा सांख्य योग जाणवे संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुम योगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चरेणाधिगच्छति तो युक्तिबंधे पार्था तरे मोक्ष पर्वता महासुखाचा निमता वहिला
संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुम योगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चर्यनाधिगच्छति. जो युक्तिमंते पार्था चढे मोक्ष पर्वता तो महासुखाचा निमता वहिला पावी. येरा योगस्ती जया सांडी तो बायाचे अभ्यासी पडे परिप्राप्ती काही नगडे संन्यासाची. योगयुक्त विशुद्धात्मा विजेतात्मा जितेंद्रिय सर्वभूतात्मा भूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते.
योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मा भूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते.
जेने भ्रांतीपासून हेरतले उर्वाक्य मना धुतले मग आत्मस्वरूपे घातले रुवोनिया.
तेने भ्रांतीपासून हेरतले पूर्वाक्य मन धुतले आत्मस्वरूपी घातले हातुनिया समुद्र पडे वेगवेगळे अल्पावडे मग सिंधूचे मिळे तेव्हा तसे संकल्पने काढले.
जैसे समुद्री लवण पडे तर वेगळे अल्प आवडे मग होय सिंधूचे एवढे मिळे तेव्हा तैसे संकल्पने काढिले तया मनाचे चैतन्य झाले. त्याने एक दिशे परे व्यापले लोकत्रय. आता करता कर्म करावे हे कुंडले तया स्वभावे आणि करी जरी आगवे तर्या करता तो नैव किंचित करोमी ते युक्तो मन्येत तत्त्वविद.
आता करता कर्म करावे हे कुंडले तया स्वभावे आणि करी जरी आगवे तरी करतात करो मी आपुल्या वर्तता दीपाजने प्रकाशे गृहीचे व्यापार नाही कर्म
आपलाली आरती वर्तता हाती दीपाचने प्रकाशे गृहीचे व्यापार जैसे ते कर्म जात तैसे युक्ता तो कर्मे करी सकळे परिकर्म मंदाना कळे. जैसे न शिंपे जय जय पद्मपत्र कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिंद्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वात्मशुद्धे.
केवल इंद्रियारपि योगिन कर्म कुर्वन्ति संगम कृत्वा आत्मशुद्धये एक बुद्धीचे वाचने ज्ञानाचा ऐसा व्यापक तो बोलते म्हणजे मराठी परी तरी बाळकाची चेष्टा योगे कर्मे तैसे
देखे बुद्धीचे भाषणे निजे मनाचा अंकरण दैजे ऐसा व्यापार तो बोलजे शारीरका. हीच मराठी परियेसी श्री बाळकाची ज्येष्ठा जैसी योगे कर्मे करते तैसे केवळा तनो. मग पाच भौतिक संचले जेव्हा शरीरासे निदेले तिथ मनाचे राहते कले स्वप्ने जीवी नवलायके धनुधरा कैसा वासनेचा संसारा दिया हो निदेव जगरा परी सुख दुःखी भोगी इंद्रियाचा गाविने निजे ऐसा व्यापार जो निपजे तो केवळ गा मुनिजे मानसाचा.
जेव्हा शरीर असे निदेले मनाचे राहते कले स्वप्ने इंद्रियाच्या गावी निजे असा व्यापार जो निपजे तो केवळ का म्हणजे योगे तोही करते तरी कर्मे ते जे सांडिले आहे संगती अंबाबाचे आता झाली ब्रह्महता असे पिशाचाचे चित्त मग इंद्रियांनी
योगी तू हे करती परिकर्म तेने बंदी जती जे सांडले आहे संग त्या अंबाबाचे आता झाली आहे ब्रह्महत जैसे पिशाचाचे चित्त मग इंद्रियाचे चेष्टित विकळ दिसे स्वरूप तरी देखे आळाविले ऐके शब्द बोले मुखे परिज्ञान नाही ते असो का जे बिने जे जे काही करणे ते केवळ कर्म जाणे इंद्रियाचे.
आईले ऐके शब्द बोले मग ते असो का विना
मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते. ओळखी अर्जुना ते म्हणे श्रीहरी ते बुद्धी दुरे करुणे कर्म करते चित्त देऊने पर ते कर्मापासून मुक्त दिसते. जे बुद्धीच्या ठाऊने दे तया अहंकाराचे नाही म्हणून कर्म करता काही चोकाळले आगा करते विना कर्म तेचे ते निष्कर्म हे जाणे ते स्वर्म गुरुगम्य जे.
आगा करते विना कर्म त्याचे निष्कर्म जाणते सर्व आता शांतरसाचे सांडित आहे पात्राते जे बोलणे बोला बरोते बोलवले ते इंद्रियाचा पांग त्या भेटले आहे चांग त्याचे लाग परिसावया हा तो प्रसंग न संदीपा कथा लाग श्लोक भंगती भंग मना कविता कुवाडे सीता बुद्धे नातोडे ते देवाचे सुरवाडे सांगवले तुझा ते शब्दातीत स्वभावे बोलते तरी पावे तरी आणि काय करावे कथा सांगे.
आता शांतरसाचे भरिते सांडिता हे पात्राते जे बोलणे बोला परोते बोलावले हे ते इंद्रियाचा पांग जया फिटले आहे चांग तयासीच्या ती लाग परिसावया हाती सुवाती प्रसंग न संडीपा कथा लाग होईल श्लोक संगती भंग म्हणून या जे मना कविता कुवाडी गागो सीता बुद्धीसी नातुडी ते दैवाचिने सुरवाडी सांगवले तुझ ते शब्दातीत स्वभावे ते बोलीचे जरी पावे तरी अनेके काय करावे कथा सांगे. आरती विशेष श्रोतयांचा जाणून दास निवृत्तीचा म्हणे संवाद दोघांचा परिसुने वरसा. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते आता प्राप्ताच चिन्ह पुरते सांगेन तुझ निवृत्ते चित्त दे युक्त कर्म फलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते.
आयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते तरी आत्मयोगी असेला तो कर्म फळाचे विठ्ठला.
तरी आत्मयोगी अतिला तो कर्मफळाचे विठला तो घरयोग निवारीला शांती जगी. येर कर्मंदे किरीटे अभिलाषाचे आघाटे कळसला कुंठे फळभोगाचा सर्व कर्माने मनसा संन्यास्ते सुखम वसी.
द्वारे पुरे दे नैव कुर्वन्य कार्यं जैसे फळाचे हवे तैसे कर्म करी अगदे.
नैव कुरन्न कार्य न फळाचे हवे तैसे कर्म करे आगे मन के जे भावे तुझ्याकडे वासो पाये तेवते सुखाची सृष्टी होय तो म्हणे ते खरा आहे महाबोध नवदरे देही वासुदेव तरी करते न करे काय
मग ना किजेचे ने भावे उपेक्षे जो तो जयाकडे वास पाहे तेवते सुखचे सृष्टी होये तो ते तर आहे महाबोध नवद्वारे देहे तो अस्तचे परे नाही. करतेचे न करे काही फळत्यागी न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभो न कर्म फल संयोगं स्वभावस्तु प्रवर्तते.
लोकस्य सृजती प्रभो न कर्म संयोगं स्वभावस्तु प्रवर्तते यथा का सर्वेश्वरे पाहिजे तो निर्व्यापारे परितोची राज्य विस्तार त्रिभुवनाचा
जैसा का सर्वेश्वर पाहिजे तो निर्व्यापार परी तो चिरची विस्तार त्रिभुवनाचा आणि करतायसे मनिपे त्रिकवने कर्मिन संपे जो हातो पावन लिंपे उदास वृत्तीचा योगनिद्रा तरी न मोडे अकर्तेपणा सळून घडे परी महाभूतांचे दैवाडे उभारे भले जगाच्या जीवी आहे परी कवनाच्या काही नोये जगाची हे होय जाय तो शुद्ध येणे ना दत्ते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभो अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः.
योग निद्रा तरी न मोडे अकर्तेपणा सोडून महाभूताचे दैवाडे उभारे जगाच्या जीवी आहे परिकवनाच्या काही नोहे जगते होय जाय तो ना दत्ते कसे पापम न चैव सुकृतं विभो अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः.
पाप पुण्य असेसे फाशी जास्तो न देखे आणि साक्षी होणे ठाकेरी गोष्टी कायसे पै मूर्तीचे नेमे तो मूर्त चोने खेळे परी अमूर्त प्रणय मिळे दादोल्याचे तो शुजे पाये संवारी ऐसे मूर्तीचे चराचरी ते अज्ञान गावधारी पंडकुमारा ज्ञानेन तुदज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवज्ञानं प्रकाशयति तत्परं.
परे अमूर्त बंध मेळे दादुल्याचे पाये संवारे ऐसे मूर्तीचे चराचरी अज्ञान गावदारी पंडकुमारा ज्ञानेन तुतर ज्ञानम तेषां नाशितमात्मनः प्रकाशयते तत्परं ज्ञान समूळ तुटे ते भ्रांतीचे वसरे फिटे
ते अज्ञान जे समूळ तुटे ते भ्रांतीचे मसेरे पिटे मग कर्तृत्व प्रगटे मजेश्वराचे एत ईश्वर का करता ऐसे मानिले जरी चित्ता आणि तोचे मे स्वभावता आधीचे आहे ऐसे ने विवेके उदो चित्ते तया भेद कैचा त्रिजगते तेखे आपल्या प्रतीती जगचे मुक्त जैसे पूर्व देशेच्या रावये उदय येताचे सूर्योदयावे की रे दिशा तेचे काय काय मनाये तद्बुद्धय सदात्मानस तन्निष्ठास्तत्परायणा गच्छन्ति पुनरावृत्तिं ज्ञान निर्धूत कल्मषा बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूपी भाव्यापनापन ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण हरणीची.
हे ईश्वर एक करता ऐसे मानले तरी चित्ता तरी तुझे हे स्वभावता ऐसे विवेक उदो चित्ते त्याचे भेदो कैसा त्रिजगते आपल्या प्रती जगत तैसे पूर्व दिशेच्या उदया येताचे सूर्योदय के काय काय तत्वते सदात्मान तन्निष्ठा तत्परायण गच्छन्ते पुनरावृत्ती ज्ञान निर्धूत कल्मषा बुद्धिनिश्चय आत्मज्ञान राखे पूर्ण तत्परायण.
ऐसे व्यापक ज्ञान भले तयाच्या हृदया घेऊसता आले तयाची समता दृष्टी बोले विशेषो काही एकापणाचे जैसे ते देखते विश्व तैसे हे बोलणे कायसे नवलेत परी दैव जैसे कवतिके काहीच ना देखे का विवेकानोळके भ्रांती ते जीवी.
एक आपण ते देखते विश्वतैसे हे बोलणे काय नवले
ना तरी अंधकाराची बाणी तैसा सूर्य देखे स्वप्ने अमृत नायके कानी मृत्युकथा यासो संताप कैसा चंद्रन स्मरे जैसा उते भेद नेते तैसा ज्ञान येते.
हे असो संताप कैसा चंद्र स्मरे जैसा होते भेदून तैसा ज्ञान विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे कवी हस्तिने शुनी चैव शपाके च पंडिता समदर्शनः.
विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गव्य हस्तिनी शुनी चैव शबाके च पंडिता समदर्शन. मग आमशुकाग केशपचा द्विज पहिले तर आत्मज हे उरले के नातुरे दिन हे श्वान एक गुरु एक हिन हे असो कैचे स्वप्न जागतया येत भेद तरी के देखावा जरी अंबा उरला होवावा तो आधीची नाही आता विषम काही हवे तर्जित सर्गो येषां साम्यस्थितं मनः निर्दोषम हि समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थिता म्हणून सर्वत्र सदा सम ते आपणाचे अद्वय ब्रह्म हे संपूर्ण जाणे ब्रह्म समदृष्टीचे जे विषय संगन सांडिता इंद्रियातीन दंडिता परिभोगरीने संगता कामिने विन ते लोकांचे आधारे लौकिकांचे व्यापारी परी सांडे सुरे लौकिक ही जैसा जनामजी खेचर असतो जनान वे गोचर तैसा शरीर परी संसार नवळके तयाते या स्वभवनाची निमेळे जैचे जैचे जळ लोळे ते अनेक म्हणते वेगळे कल्लोळे तैसे नामरूप तयाचे एरी ब्रह्मचे तो साचे मन साम्याले जयाचे सर्वत्र गा ऐसेने समदृष्टी जो होये तया पुरुषाय लक्षण आहे.
एक भेद तरी खावा तरी आंबावरला व्हावा आधीच नाही आता विषम काही हे ऐकताची सर्गो येषां साम्य स्थितं मनः निर्दोषं समं ब्रह्म तस्मात् ब्रह्मणि ते स्थितः. ते आपण ब्रह्म हे संपूर्ण जाणे ब्रह्म परे लोभले संसर्गा गमने विना ते लोकाचे आधारे लौकिकेचे व्यापारे समदृष्टी जो होय त्या पुरुषा लक्षण आहे.
अर्जुना संक्षेपे सांगेन बाई अच्युत मने न प्रवृष्यत प्रियं प्राप्य न तुझे प्राप्य चा प्रियं स्थिरबुद्धिरसम्मूढो ब्रह्मविद ब्रह्मणे स्थितः.
संक्षेपे सांगे मने न प्रवृत्ते प्राप्य न प्राप्य प्रियम सर्वबुद्धी समूढ ब्रह्मविद ब्रह्मणे स्थितः.
जरी मृगदाचिने पुरे जैसे न लुटिजे का गिरिवरे तैसा शुभाशुभी न विकरे पातले आजो तोची तो निरुता समदृष्टी तत्वदा.
धर्मयाचने पुरे जैसे गिरिवरे यथा शुभाशुभी नवे करे
हरिमने पंडसुता तोची ब्रह्म बाह्य स्पर्शे सुसक्तात्मा पिंदत्यात्मनि यत्सुखं स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षयमश्नुते.
बाह्य स्पर्शे सुसक्तात्मा निंदत्यात्मने सुखम स ब्रह्मयोगयुक्तात्मा सुखमक्षयमश्नुते.
जे आपण पे सांडून काही इंद्रिया गामावर येणे नाही तो विषय न सेवे काही विचित्र येत सहजे सुखाचे अपारी सुरवाडले अंतरे रचिला म्हणून बाहिरे पाऊल न घाली सांगे कुमतळाचे नेताटे जो जेविला चंद्रकरणी चोघडे तो चकोर काय वाळवंटे चंबिताचे तैसे आत्मसुख पाहिले तयासी आपण पेसे पावले तया विषय सहज सांडवले म्हणो काही एरवी तरी कौतुके विचारणे पाय पानिके या विषयाचे सुखे झकविजते कौन इहि संस्पर्शजा भोगा दुःख्यो न एवते अद्यवंतवन्तः कौन्तेय न ते शृण्वते बुधः.
आपण पे काय इंद्रिय ग्रामवरे नेते नाही तो चकोर काय वाळवंटे चुंबिताचे त्याच्या आत्मसुखा उपायले त्याचे आपण पेशी पावले त्या विषय सांडवले काय निर्वी तरी कौतुके विचारून पाय पानिके त्या विषयाचे सुखे जगवते कवन संशया भोगा दुःख अत्यंत कौंतेय न ते शूरमते ते आपण नाही देखिले त्याची इंद्रियाचे रंजले जैसे कारण करे तुझ्या ते सेवे नातरी मृगे तुझ्या पीडिते संभ्रमे विसरून जळाते
जे आपणपि नाही देखिले तेचे इंद्रियाचे रंजले जैसे रंग काळ कये तृषा ते सेवे नातरे मुगे तृषे पीडिते संभ्रमे विसरोणे जळाते मग तोय बुद्धी बरडिते थाकून येते तैसे आपणापे नाही दिटे तया ते सुसुखाचे सदा खराटे तयासीचे विषय गोमटे आवडते एरवे विषय सुखाये हे बोलण्याचे सारखे नोहे तरी विद्युत स्फुरणा कान पाहे जगा माझी सांगे वातवर्ष आतपधरे ऐसे अभ्रशाचे जरी सरे तरी ती मळाके धवळारे करावे का नाही विषय सुख जे बोली जे ते लीनता गाव या जल्पी जे तैसे मोर का म्हणे जे विषगंधा ते नात्रे भौमा नाम मंगळ रोहिणी ते म्हणते जळ तैसा सुख प्रवाद बळ वैशिका या स्वागवी बोली सांगपा सर्वपणीचे सावली ते शीतल होईल के तुले मुशकासी.
एरवी विषय सुख आहे हे बोलण्याचे सारखे नव्हे तरी स्फुरणे कान पाहे सांगे वातवर्षात बहुधरे ऐसे अव्रताचे जरी सरे तरी माळके धवळारे करावे का म्हणून विषय सुख जे बोलिजे ते भुवना मंगळ रोहिणी ते म्हणते जळ त्याचा सुख प्रवाद बळ या स्वागवी बोले सांगबा सर्वगणित ते शीतल होईल केतुले मुशकाचे
जैसा मेषकमळ पांडवा म्हणून शवे तवचे बरवा तैसा विषय संग आघवानी प्रांत जाणे. ते विरक्ताची अदृष्टी जे निहाळ जे किरटी ते पांडुरंगाच्या पुष्टी सारखे दिसे. म्हणून विषय भोगीचे सुख ते साध्यंते जाण दुःख.
म्हणून विषय भोगे सुख ते साध्यंत जाण दुःख परी काय घेते मूर्ख न सेविता नसरे अंतर्नियते बापुढे
परी काय करते मूर्ख न सेविता न सरे ते अंतर्निनते बापुडे. म्हणून अगत्य सेवने घडे सांगे पोय पुंकीचे इकडे काय चेसी गीती.
साई पुंगे किरे या दुःखे या दुःख जीवार विषय ते भोगी
तया दुःख्या दुःखाचे जे भार ते विषय कर्दमेचे दरदूर. ते भोग जयचे जचर साणे केवी आणि दुःखी होणी जे आहाती तिया निरथका तरी नवती.
आणि दुःखाचे
जरी विषयावर या शक्ती धरती जीव नातरी गर्भवासादी संकट का जन्मवर्णीचे कष्ट हे विसावे विना वाट वावे कवनी. तरी विषय विषय सांडी जेल तरी महादोषे के वसे जेल आणि संसार हा शब्द न भेद नटिका जगी. विद्या जातना तेले ते तेच साच दाविले जे सुखबुद्धी घेतले विषय दुःख या कारणे सुबटा हा विचारता विषय उकटा तो जने काही या वाटा विसरून जासे. या ते विरक्त पुरुष तुझे देखा जैसे विष निराशतया दुःख दावी नावडे शक्नोते वय सोडून प्राक्षरीर विमोक्षणा कामक्रोध ध्रुवं वेगम संयुक्त सुखी नर ज्ञानियांच्या अनटाई याचे माते किरणाई ती देव बावजे सोश केले जया ते भयाचे वास निजेचे निशेष अंतरी सुख एकाती परिते वेगळेपण भोगिजे तैसे पक्षे फळ चुंबिजे तैसे नव्हे ते विसरीजे भोगिते पणई भोग्यावस्था एक उठे त्या अंकराच्या चलोटे मग सुखे सिगे आटे गाडीपणे ती लेंगन मेळे होय आप्यापक वये तिथ जय जैसे जय वेगळे न दिसे काकाश वायू हरपे तेत दोन्ही हे भाष लोपे तैसे सुख चोरी स्वरूपे सुरती ती ऐसे द्वैताचे वास जाय.
रक्तपुरुष त्याची टीका जैसे विष निराशा तया दुःख दाविते नाव त्राक्षरे विमोक्षणा कामक्रोधध्रुवं वेगं संयुक्त सुखी नरः अनठाई याची माते किरणाई देही देह भाव जे केले याचे बायाचे वास तिने निशेष अंतरे सुख एकाचे तरी ते वेगळे पण भोगिजे तैसा वृक्षे फळ तुंबजे तैसे नव्हे ते विसरजे भोगते बनाय भोग्यावस्था एक उठे अहंकाराच्या चौकुटे
मग मनो जरी एकची होय तरी तेत साक्षी कौन आहे जाणते जे योंत सुकंदरा रामस तथांतर ज्योतिरेवय स योगी ब्रह्मनिर्वाणम ब्रह्मभूतोधिगच्छति लभन्ते ब्रह्मनिर्वाण मुषयक्षीण कल्मषा छिन्नद्वैतात्मान सर्वभूतहिते रता.
मग म्हणून जरी एक होय तरी ते साक्षी कवन आहे तथांतर ज्योतिरेव योगी ब्रह्म निर्वाण मनुष्य अक्षीण भिन्नद्वैतात्मान सर्वभूत हिते
म्हणून असो हे आगवे येतना बोलणे काय बोलावे ते कुणाचे पाविल स्वभावे आत्माराम तैसेने सुखे मातले आपण पाचे आपण राहिले ते मी जाणे खेळ उतरे सामरस्याचे ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर की महाबोधे बिहार केले जैसे ते विवेकाचे गाव की परब्रह्मेचे स्वभाव नातरे अहंकारिले अवयव ब्रह्मविद्येचे ते सत्वाचे सात्विक की चैतन्याचे अंगिक ते भव असे एक एक वाणीसे काही तो संतन स्तवन रतसे तरी कथेचे सेन करसे की निराय बोल दे कसे सनागर परितोर साते शिळे मोकळे मग अंतार्थ पौजई करी साधू हृदय राव हे मंगळ का ऐसा गुरुचा वाईला निवृत्ती दासाचे पातळा.
ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर की महाबोधे विवाह केले हे विवेकाचे गाव की परब्रह्मचे स्वभाव तरी अंकुर अवयव महाविद्येचे हे सत्वाचे सात्विक की निराळे परितो मग संत हरी ऐसा वायला
मग तो म्हणे कृष्ण बोलिला तोचे ऐका अर्जुनांत सुखाच्या डोही एक सातची घेतला जी मग सिरावून ते तिचे झाले आत्मात्म प्रकाश जोगे जो आपण पेचे विश्व देखे तो तेची परब्रह्म सुखे मानव येईल.
जो आपण विश्व देखे तो देचे परब्रह्म जे साचो
जे साचोकारे परम नाते अक्षर निसीम जे गावेचे निष्काम अधिकारी जे महर्षी वाढले विरक्ता भागा पिटले जे न संशय पिकले निरंतर कामक्रोध वियुक्तानां इति नाम चेतसाम अभियुत ब्रह्म निर्वाणं वर्तते विदधात्मनां.
चेतसाम अभितो ब्रह्मनिर्वाणं वर्तते विदितात्मनं हे विषयापासून हेरतले चित्त आपले आपण जिंकले हे निश्चित ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविदाचे कारण.
जे विषयापासून हेरतले चित्त आपुले आपण जिंतिले ते निश्चित जेत सुतले चेतेचे ना ते परब्रह्म निर्वाण जे आत्मवेदांचे कारण तेचे ते पुरुष जाण पंडकुमारा ते ऐसे कैसेने झाले जे देचे ब्रह्मत्व आले हे पुससे तरे भले संक्षेपे सांगो स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश चक्षुषैवांतरे भ्रुवोः प्राणापानव समो कृत्वा नासाभ्यंतरचारिणो तरी वैराग्याचे आधारे जे विषय दौडणे बाहेरे शरीर कंदरे केले मन सहजे ते संधी भेटे चेत भ्रुपल्लवा पडे गाठे तेत पाठी मोरा दिटे पार कोण्या सांडुनी दक्षिण वामा प्राणापान सम चित्ते व्योम गामी करती तेंद्रिय मनोबुद्धिर मुनिर्मोक्ष परायण विगतेचा भय क्रोधो ये सदा मुक्त बस तेत जैसे हृदय सकळे घेऊन गंगा समुद्री मिळे मग एक एक वेगळे निवडून ये तैसे वासनांतराचे विवंचना मग आपैसे पारखे अर्जुना जेवी गगने लो यमना पवन की जे तेथे संसार चित्र उमटे तो मनरूप फाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिभा नाही तैसे मने मुदल जाय मग अंबावादिकी आहे म्हणून शरीराचे ब्रह्म होय अनुभवितो.
स्पर्शान कृत्वा बहिर्बाह्यांश चक्षुषैवांतरे प्राणापान समकृत्वा नासाभ्यंतरचारिणो एक दृष्टी परायण तेवनी गंगा मग एक एक वेगळे तैसे वासनांतराची विंचना मग आपैसे पारुखे अर्जुना ते वेळे मना म्हणवतो ते संसार मध्ये ते वेळे मग अंबावादिक आहे म्हणून शरीरे ब्रह्म होय अनुभवितो भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां यद् मां शांतिं गच्छति.
भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति. हरि ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मसन्न्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः.
तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु विद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे कर्मसन्न्यास योग पंचमोऽध्याय.
आम्हा मागान सांगितले जे देहेचे ब्रह्मत्व पावले तेने मार्ग आले म्हणून या आणि यमुनाचे डोंगर अभ्यासाचे सागर क्रमणे पार पातले ते ते आपण पे करुणे निर्लेप प्रपंचाचे घेतले माप सात शांतीचे रूप होणे तेला ऐसा योगयुक्तीचा उद्देश चेत बोलला ऋषिकेश तेत अर्जुना सुदंश म्हणून चमत्कारीला ते देखल्या कृष्णे जाणीतले मग हसूने पार्था ते म्हणितले कायपा चित्ते ओवाईले ये बोली तुझे तव अर्जुन म्हणे देवो परचित्त लक्षणाचा रावो भला जाणे जे भाव मानस माझा म्या जे काही विवरणे पुसावे ते आधीच जाणितले देवे.
जे देहेचे ब्रह्मत्व पावले तेने मार्गे आले म्हणून या आणि यमाचे डोंगर अभ्यासाचे सागर क्रमोने पार पातले मग साताचे रूप होऊन केले ऐसा योगयुक्तीचा उद्देश. लक्षणाचा राव भला जाणे त्याला जे भाव मानस माझा मी आज काही
तरी बोलले ते जे सांगावे विबळ करुणी. एरवी तरी अवधारा जो दाविला तुम्ही अनुसरा, तो पाहुण्या पाय उतारा सोपा जैसा तैसा सांगेवनी प्रांजळा. आम्हा सारखी अबळा येता ते परी काही का तो साहोये बर. म्हणून एक वेळ देवा तुझी पडताळा घेयावा, विस्तारेल तरी सांगावा साध्यंतची. तव कृष्ण म्हणती हो का तुझा हा मार्ग मला का, तरी काय झाली ऐके जो का सुखी बोलो. अर्जुना तू परिससे परसुनी अनुष्ठिसे, तरी आम्हास जगमाने कायसे सांगावयाचे. आधीच चित्त मायेचे परिमिष झाले पर्यंत याचे. आता ते अद्भुतपण स्नेहाचे कमन जाण, ते मनोकारण रसाची वृष्टी की नव्या स्नेहाची सृष्टी. हे असोने जे दृष्टी हरीचे मानू, ते अमृताचे ओतले, हे प्रेमाचे पिवणे मातले. म्हणून अर्जुनामय हे गुंतरी निगोनीने, हे बहु जे जे जल्पी जेल, ते कथेसे फाक होईल. परितो स्नेहरूपान येल बोलवरी. पण विसरा का येणे तो ईश्वर कावळा कवणे, जो आपले मानने आपण बाजी. तरी मागील दुनियात मज गमला सावियाची मोहित, जे बळत्कारे असे म्हणत बरे सबापा. अर्जुना जेने जेने भेदे तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपे जेल. तो काय सया नाम योग, तयाचा कवन उपयोग, अथवा अधिकार प्रसंग कवना येत. ऐसे जे जे काये उक्त देसे ये ठाये, त्यागवेचे पाये सांगेन आता. तू चित्त देवने अवधारे, ऐसे म्हणून श्री हरे बोले जेल ते पुढारे कथाये. श्रीकृष्ण अर्जुनासे संग न सांडोने सांगेल योग, तो व्यक्त करो प्रसंग. मने निवृत्ती दास इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां पंचमोऽध्याय.
पंचमोध्याय.
श्री कृष्णार्पणमस्तु.